साप अडकतोय बाई.
साप अडकायचा सीझन चालू.
हा, पहिला बागेसनी ताप, पहिल्या बागा पिकना त्या सळल्या.
कोपऱ्याला जाऊ दे, मी डबा आणि हे घेऊन येतो.
सावलीला आहे ना भैया? सावलीला आहे म्हणूनच नाही. मित्रांनो, राहुल बाबर म्हणून आहे, त्यांची द्राक्ष बाग आहे. साप द्राक्ष खात नसते, पण त्याच्या कडेला पक्ष्यांच्यासाठी संरक्षणात्मक जाळी लावलेली असतात. त्या जाळीमध्ये जात असताना साप अडकतात आणि शेतकऱ्यांचं अभिनंदन आहे. असा अडकलेला साप त्यांनी फोन करून वाचवलेला आहे. भला मोठा असा धामण साप आहे, मी दाखवतो या. जिवंत आहे ना भैया?
जिवंत आहे, जिवंत.
किती भैया सध्या मोठा साप आहे बघ ग. जबरदस्त मोठा आहे. काय सोडवणार? बघितल्यावर भीती वाटते ना ताई, एवढा मोठा साप, पण तो काहीच करत नाही. धामण साप आहे. तुम्ही ओळखला?
आम्ही नाही ओळखली.
ओळखले. धरा मामा, जरा काटू लागा तिला. I I I I I बाई, तोंडाकडे होती मामा, भ्यायचं बरणी घेऊन आले. तोंडाकडे होतो, तोंडाकडे ये. हा काढला बघ मामाने. सावकाश काढा मामा. तो लाख रुपये दे म्हटलं तर तुम्हाला चावत नाही. दोघ जण मिळून सोडवा का मी मदत करू आणि लागेल तर. I I I I I I.
बोला की, बोला की.
काय जाळीत भयानक अडकलाय.
झालं, धन देऊन झालं काम.
शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे, अशा जाळीत साप अडकला तर वाचव.
ए, साप पकडा.
साप धर तिकडे, शेपाट धरा मामा, तिच्यापाशी बस. उड्या लय मारते.
पकडायला लागले.
तिथं धरा दाबून त्याला, धरा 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 त्याला दाबून.
साप एक आहे, ते पकडायला लागले.
ब्लेड नाही का?
खाली बसा, काय करत नाही, वाळवळून दे नाही काय. जर्शी गाई धरल्यावानी काम आहे. टोक लावते तर निघतंय, कट होतंय. बसा बसा खाली, अलकट मांडी घालून बसा निवांत. कुठे दिवसभर वैतागतंय संसारानं. माल चांगला तयार झाला आहे ना. लोक मला विचारतात, इजूभाऊ साप जरा जाळीत अडकतात, लोकांनी काही कळत नाही हो बाहेरच्या. द्राक्ष न बघडलेली.
हां हॅलो भैया. हां भैया,
ते विषयाचं हे करायचं, कोणतं विषय होतं का?
न्यूरोटॉक्सिक टाकलंय ना, श्रद्धा टाकलंयस ना न्यूरोटॉक्सिक विष. कुठं
बरणी नको याला.
तुम्ही शेळकेवाडीच आहे काय? मला काय कळलं ना, इकडनं आम्ही केरेवाडीवरून आलो, आरेवाडी नाव सांग,
आला असता नीट झाला.
काय आमचं जम्बलिंग झालं
किरड होता तुम्हाला सर.
ते आमच्या डोक्यात आरेवाडीच राहिले. हो सनकत इकडं आलो तुमची. मी दिवसभर कॉलवर आहे, मग अशी नागजमध्ये होतो, नागधरला, तिथून गेलो भोशाला, श्रद्धा दुखायला तर झोपले ते.
तुम्ही केरेवाडीत नाही सरळ पूर्वेला वळला सांग नाही.
बघा हे प्युअर सोनं साप आहे. हा साप सोडला आम्ही लांब नेऊन तुमच्यातनं, तर तुम्हाला किती जर रिक्वेस्ट केली तर विषारी साप तुमच्यात वाढतात, नाग वाढतात. हे नाग आहे ती पिल्ली खाते, ही गरीब साप आहे, हे ह्याच्यापासून काय धोका नाही. हे मशन आहे तुमचं उंदीर खायचं, आता अडकलंय म्हणून सोडवायचं आहे. आणि याच्यापासून ह्यो गेला की विषारी साप वाढलं. आत्ता त्या शेतकऱ्यानं साप घरात धरला आणि उसात नेऊन सोडला. आता तेच काम करून आलोय. त्या पोराची आई लागली वरडायला, अरे साप सोडलास. अहो घुवूनच साप वाढालेत विषारी, काय कराय.
सकाळपासून दुसऱ्याचं दर्शन आहे.
हा चांगला हा साप तुमचा सिक्युरिटी आहे मामा. आणि तुम्ही धरून बघा, तुम्हाला चावला ना माझी इस्टेट नावावर करतो सगळे.
चावत नाही मला पण माहिती आहे.
चावत नाही हो दामन, अडकलाय, अनुभव नाही, सर्पमित्र असल्यामुळे तुम्ही बोलवलं
आम्ही मारणारच मग काय करणार मग?
नाही. मारलं तर 7 वर्ष सजा आहे. काय एक आहे वन्यजीव आहे हा.
नव आम्हाला काय होतं, काय करणार आहे?
मारायचं मारायचं
हा तुम्हाला काय आता कळ, आमचं काम तीच आहे ना, येऊन तुम्हाला समजावून सांगून सगळं शेतकऱ्यांना मदत करणं.
कसला आहे हा, काय आहे, आम्हाला काय करणार हो?
बघा ना ते मामा काय आमच्यासारखे आहेत का? तो साप व्यवस्थित धरतात बघा, आणि तो चावत नाही त्यांना, चाव म्हटलं तर.
दमलाय तो आता.
काय तुटाय ना दमवलंय होय बाळा, कुठं अडकतोय
नाही ते लागली असेल जाळी.
तुझ्या मनगटात, कुठं ताकद आहे सर? हा नमस्ते सर.
गाडी कोणावरती आहे?
हा कॉलवर ते धामण एक अडकलंय, ते तुमच्या बँकेतले होते, त्यांच्या घरा वरल्या बाजूला आहे.
कोणाच्या?
ते कोण होते ते सेक्रेटरी आपल्या तुमच्या, आपण साप वाचवायला गेलो तो जाळीतला मेलता तो.
हा हा, त्यांच्या आहे.
नाही त्यांच्यापासून वर आहे अरेवाडी. मग अडकलाय पण जिवंत आहे, काही नो प्रॉब्लेम.
चालतं चालतं मग या.
हा विषारी साप, हे साप रानातनं बाहेर सोडून काय करायचं ताई? एवढा सोन्यासारखा मळा आहे, सोनं साप आहे हा शेतकऱ्यांचा. मी कशाला साप धरतोय, मी काय गारुडी आहे? लोकांचं हेच चेंजेस करण्यासाठी.
तसं मेडिसिन जवळ ठेवता ना?
नाही काय सुद्धा मेडिसिन नाही याला. याला तुम्हाला पण आणि आम्हाला पण सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलच.
नाही ते आहे.
कात्री जरा ही आणायला पाहिजे होती.
थांब थांबा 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 थांब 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 बाबा बाबा थांब जरा जरा नाना धरा व्यवस्थित.
आणि फक्त सोडा त्या डब्यात.
हा बघा, धरा तुम्ही, तुम्ही सोडू नका, नाही तुम्ही सोडा मी नाचतो
तुम्ही धरा म्हणा, आम्ही काय.
आणि अडकल तिकडे.
आणि तिकडे अडकल.
हा, त्या डायरेक्ट डब्यात घाला पाहिजे तो.
अडकलंच बघा.
थांबा.
आणि अडकल हो.
अडकलंच त्यात आणि.
अरे बाबा तुला नानाच्या जाळीच तोडायची आहे का?
तिकडे लांब.
आणल्या 10,000 रुपये देऊन.
तुम्ही धरा, तुम्ही धरा ते.
आता तीन धरला म्हणून काय होणार आहे?
ये बाई.
नाना धरा हो.
तिकडे लांब सोडा कुठं तरी, नको इथं सोडू.
काय चावत धरा हो तुम्ही, सोडू नका, नाही चावत नाना. श्रद्धा व्हिडिओ धरा नाना धरा. अहो धरा, माझी इच्छा आहे, धरा हो तुम्ही, साप धरा. तुम्हाला माझी इष्ट नावावर करतो म्हणून सांगितलंय, चावला तर चांगला असा प्रेमानं हो का, असा मी धरलाय असा, असा धरा, असा धरा, वर उचलू नका, धरा चांगलं धरा, धरा एकदा वाटतोय तो.
नाही ते झालं सोडा सोडा सोडा.
मी काय तुमच्यासारखाच आहे माळकरी.
नाही असं
हॅलो भैया, साप धरलोय, 1-2 मिनिटं साप काढून पट. आणि मित्रांनो हा धामण साप आहे, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा मित्र आहे.
पण बघितलं कुणाला धाडस होईल का?
तुमचं नाव काय भैया?
राहुल रघुनाथ बाबर.
राहुल रघुनाथ बाबर म्हणून आहेत, त्यांचे मेजर साहेब आहेत आणि आर्मीमध्ये ड्युटी करून आलाय.
मेजर.
सापाविषयी तुम्हाला तिथेही ट्रेनिंग आहे. तिथं जरा मधी धरा मेजर साहेब, त्याला धरा, खाली धरा, असा पॅन्ट पशा धरा इथं. आणि हा साप दाबायचा नाही, अपदार धरायचा. आणि हा जो साप आहे मित्रांनो, हे उंदरं खायचं मशन आहे आणि सुंदर कमीत कमी 4 ते 5 वर्ष हा साप इथं राहिलेला आहे. आणि या सापाची गरज आहे शेतकऱ्यांना. सर्पमित्र या नात्यानं साप पकडण्यापेक्षा सापाचं प्रबोधन गरजेचं आहे, बरोबर ना मेजर साहेब?
बरोबर.
हा साप जरी बाहेर सोडला तर विषारी सापांचं प्रमाण वाढतंय.
वाढ
आणि माझी मेजर साहेबांना हात जोडून विनंती आहे, तो लाख रुपये दिलं तर तुम्हाला चावणार नाही, तुमच्यासाठी तो सोनं साप आहे. हा बघा, आता हा साप आहे, आम्ही धरला. हा चावायचा असता मेजर साहेब, हा चावला असता, नक्की चावला असता.
चावला असतं बरोबर, चावला असतं बरोबर.
सापांना धोका वाटला तरच साप चावते, अन्यथा आपण जनावरावर प्रेम करतोय आणि वन्यजीवांच्यावर प्रेम करणं गरजेचं आहे. हे आपल्या फायद्याचे आहे. उंदरं खायचं मशनच आहे. आणि माझी इच्छा आहे तुम्ही इथंच सोडा, आणि जरी जाळीत अडकला तर आम्हाला बोलवा, नाही तुम्ही सोडवा, फक्त धामण नाही गोनस बिनस दर्शेला नाही आणि नेऊन ते सोडा, इथं राहून दे, विहिरीचं वातावरण चांगलं आणि द्या सोडून त्याला. आणि मेजर साहेबांचं मित्रांनो शतश अभिनंदन, एवढ्या लांबून सर्पमित्राला बोलवलं, त्यांना रिक्वेस्ट केल्यानंतर सापाची गैरसमजूत काढून हा धामण साप बिनविषारी साप आहे, याच्यामुळे नाग साप वाढत नाहीत आणि शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं मित्र आहे आणि निसर्गातला महत्त्वाचा अन्न साखळीतला घटक आहे जे उंदरं खाऊन नष्ट करतोय. आणि तो मेजर साहेब त्यांच्या शेतात सोडतील अशी विनंती करतो आणि ते सोडतील, द्या सोडून मेजर साहेब. चला त्या हिरवे द्या सोडून, जाऊन तिकडे केळीपासून नाही तुमच्या बागेत येईल. आणि जरी अडकला तर सकाळ संध्याकाळ लक्ष ठेवा, जाऊन दे केळीच्या बागेत, तराट तिकडे जाऊन दे गाडी पण कर निसर्गात मस्त गेला बघा, जा का जातोय बघा नुसता.
बरं.
असं बघितलं की भीती वाटते ना मेजर साहेब, भीती वाटते ना या तसला नाही तसा.
असं बघितल्यावर भीती वाटते हो, पळायला लागल्यावर.
इकडं आला, इकडं आला.
कुठं आला?
तेव्हा हे
कुठे गेला कांद्यात? गेला तो, इथंच राहिलेला आहे. त्याचं आयुष्य गेलं मेजर साहेब. आणि असंच प्रबोधन होणं गरजेचं आहे. द्राक्ष बाग आहे, आरेवाडीचे बाबर म्हणून आहेत, त्यांनी सुंदर सापाला जीवदान दिलं. साप वाचवा, निसर्ग वाचवा.